मेवा मेवा gawran meva मेवा.
एवढ्या उन्हातानाचं पायी पायी भटकावं लागतं, एक गाडी सापडत नाही बाबा. ऐक देवा, आ आ लचक भरली राव. अरे देवा रे देवा, अरे देवा, गेला माझा पाय. काय करू, कसं जाऊ आता घरी, कोणी दिसना. ऐक मेले मेले मी, कसं जावं घरी. आ गेला माझा पाय.
काय झालं?
अरे बाबा, फाट्यावर ना पायी पायी येत होते, इथं पाय लचकला बघ.
हा, अरे बापरे, जास्त लागले का? या या बसा गाडीवर, घरी सोडतो मी तुम्हाला.
सोडतोय,
हा,
चालतंय. आ देवा देवा देवा, नाही उठवत रे बाबा.
अरे देवा, अ, येऊ का, पकडू का मी?
हा धर बाबा धर.
दे. अ, हा हम्म.
अरे धर ना नीट.
हा धरा धरा. हा उठा उठा, हळूच हळूच.
अरे देवा, गेला माझा पाय,
हा हा या, हळूच या. हा.
मेले मी मेले. अरे अरे
अरे देवा, तुम्ही हा चला चला चला.
अरे अरे
हा या, इथं धरा.
आ,
बसा बसा.
काय झालं बाई?
लय दुखत आहे का?
अरे देवा, थांब बाबा, बसू दे मला.
हम्म हम्म हम्म.
चल बाबा आता सोड मला घरापर्यंत.
तुम्ही मला सांगत जा ना कुठं जायचं असल्यावर, मी घेऊन जात जाईन.
अ
या असं पाय बी मुरगळल्यावर किती अवघड होतं बरं. डॉक्टर वगैरे जायची गरज आहे का?
मुर्दे गाड्याच मिळत नाहीत, नाही तर कशी आली असते मी घरी. आ, देवा रे. बस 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 बस. आ थांब रे बाबा, उतरू दे मला. आ
थांबा थांबा, तुम्ही नका उतरू, त्रास होतोय का?
अरे
हा मी तुम्हाला घरात सोडतो, थांबा.
लय पाय दुखतो रे राजा.
पकडा हात पकडा, चला एकदम सावकाश चला.
आ
हा ओके, चला करतो व्यवस्थित, चला.
हा
हा चला, हळूचा खड्डा आहे पुढं, चला.
आ आ
हा, हळू हळू हळू.
ए
अ, अ, चला चला पुढं चला चला पुढं चला.
अरे देवा,
हा सावकाश या.
गेला माझा पाय.
आईला या बेण्यानी या डीपीवर आकडा टाकला काय? थांब, नाही तो आकडा मोडला ना तर नावाचा गणप्या नाही. संध्यालाच सांगतो.
न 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 ना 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 ना.
आला फोन.
ओ हेलो,
अ, नमस्कार, हमारी बात संजय कुमार से हो रही है.
तो फिर क्या संजय कुमार ये बात कर रहा है ना, उसका नंबर है ना मेरा, मतलब आ,
संजय कुमार, आपका अभिनंदन, आपको पचास लाख की लॉटरी लगी.
क्या
पचास लाख की लॉटरी, सही सुना आप.
क्या सही बात कर रहा है? कौन बात, कहाँ से बात कर रहे है तुम?
हम लेना ना देना बैंक से बात करें, आपको पचास लाख की लॉटरी लगी.
अरे आ, आ, ये आणि आ, ये कैसा कैसा होगा ये, ऐसा लॉटरी कैसा लगा?
वो आपको लॉटरी लगी है, वो आपका account details, Aadhaar card number ये हमें चाहिए, सब लगेगा. दो दिन में आपके अकाउंट में पैसे आ जाएंगे.
अरे वो तो देंगे ना, अब आ, ये तो क्या फिर गुनी में लाएंगे क्या? वो बैंक का डिटेल क्या लगता है?
ये देखिए, आपके मोबाइल नंबर पे एक ओ टी पी आया है, वो हमें बताइए प्लीज.
हाँ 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 हाँ, अभी अभी क्या, अभी अभी क्या, अभी आएंगे क्या?
आ गया, देखिए, चेक कीजिए. हाँ, बताइए.
आ, एकसष्ट बासष्ट, हाँ आ, वो सिक्स, हाँ वैसा क्या, वैसा समझ में आया क्या?
आपको एक नंबर भेजेंगे, उस नंबर पे आपका आधार कार्ड नंबर, आपका अकाउंट डिटेल सब भेजिए. आपका फिर से एक बार अभिनंदन.
अरे अरे लगेच भेजता ना मैं वो नंबर पे ना, आ, मैं लगेच भेजता, मेरे मोबाइल में फोटो जो उसका. हॅलो हॅलो, वायकू, अगं अगं पन्नास लाखाची लॉटरी लागली, पन्नास लाखाची, आत्ताच्या आत्ता पन्नास लाखाची लॉटरी लागली.
काय सांगता? पन्नास लाखाची?
हा
बाई, मी तर आता आहे ना लय मोठे दागिने घेणार आहे.
एकदम पिवळी.
हा, आणि त्या बायका नाही का घालून फिरत होते ना कानातले वगैरे वगैरे, मी आता ते पण घेणार आहे.
हा हा, अरे सगळं आपण आहे ना सात आठ दहा तोळे सोनच करू पाहिलं ठोक्यात.
हा हा.
हा, आणि गावाच्या आतमध्ये फिरायचं. गणप्याला तर आहे ना अशी खन्नच देतो ना आता. हा हा हा, नाही नाही बाई ठेवू ना, बाबा भांडे घासायला बाई ठेवू ना, आता तू आहे ना.
हं. बरं ऐका की, मग हे भांडे आता काय? होय, लय भारी.
चल मला आहे ना शिरा करून खाऊ घाल, गोड गोड कर, पन्नास लाख लागलेत.
चला चला.
अगं सुगंधा, आम्ही आलो तिकडं, लक्ष आहे का नाही तुझं? काय बघत बसली का त्या रिळा? हे खुर्चीचं आहे का इथं खिळा?
काय?
अगं आमच्याकडं बघ, काय त्या कोणाच्या बी येड्याच्या नादी लागती, कधीतरी आमच्या काळजाला बी भोग पडू दे ना.
अगं भया, काय अवतार केलाय हा?
अव याला अवतार म्हणतात का हे? अगं हे काय आहे? तू अवतार म्हणती का काय? लॉटरी लागली, लॉटरी.
एवढं सोनं? लॉटरी?
पन्नास
पन्नास हजार फक्त?
पन्नास. अगं सुगंधा, पन्नास लाखाची ग ही. एक एक अंगठीच आमची पन्नास पन्नास हजाराची आहे.
पन्नास लाखाची लॉटरी लागली?
मग हे दिसत नाही का तुला?
हम्म.
आता मी म्हणलं एवढे पैसे आले तर आपल्या सुगंधाला खुश करून टाकावा. ते काय आहे? तू
नुसताच बोला. हा, अहो ते गणपतराव बघा काय काय करतात माझ्यासाठी.
इकले.
हाय का कुठं काय मला बघा, तुमच्याच अंगात सोनं आहे.
मग काय काय केलं आणि त्यांनी काय केलं तरी काय सगळे वावर इकले.
हं?
आ- ते तुझ्या करताच आलं होतं हो. ते दे रे हो, ते एक एक ते दागिना ते सुगंधाच्या अंगावर ते कसं दिसतंय ते बघितलं पाहिजे. निघतो का नाही भाऊ? यांनी तर उगाच आपलं दहा ग्रॅमचंच काढून टाकलंय, पण तर धर घालून बघ, ते लाल लाल आहेत त्याच्यात म्हणे. ते दुसरं काढ भाऊ, ते ते एकात त्यांचं मन नाही भरायचं.
अगं भया,
अ, आवडलं असलं तर सांग.
काय भारी दिसतंय हो.
अरे त्याच्यापेक्षा मोठा ॲटम आहे ना सुगंध आपल्याकडे. हे बघ, लाल हे हिरवे टिकले बिकले सगळं.
अगं बाई,
मी ते सोनारला म्हणले तुझ्याकडे काय असं नसून तेवढं देऊन टाक. आपल्याला कसं ते अगं लॉटरी आपल्याला काय ते पन्नास लाखाची लागली.
एवढं सोनं?
आणि हे बघ, ते हातात बांगड्या आहेत ना, हे बी.
अहो आता काय सोन्याने मडवता का काय मला?
अरे त्याच्यासाठीच आलं भोन. हे कानातले सगळे घेऊन टाक आणि अं, त्याचा नाद सोडून दे. बाकी काय बोलायचं नाही आपल्याला. हा? येऊ का मग?
भारी जुबे आणले गाड्या तुम्ही तर.
ये ना, एक लक्षात ठेव, ते भुरटे परत इकडे फिरकता कामा नये, नाहीतर मी जसं दिलंय ना तसं परत न्यायला कमी करायचं नाही. येऊ का? मला आता थोडेसे थोडे काम आहेत ते.
ओ थांबा, तुमच्या बायकोला पत्ता लागला ना?
त्या-
हा
अगं तिला बी सात तोळ्याचं घेतलंय दोन्ही. मला कसं मी रस्त्यानं चाललो ना, उजवीकडे सोन्यावाले, डावीकडे सोन्यावाले, आणि मध्ये मी आणि पुढे सोन्या. चालू का?
हा.
हा, जपून राहा.
संजय शेठ मागच्या आठवड्यात पाचशे रुपये माझ्याकडनं घेऊन गेले होते. जाऊ दे, सोनं तर भेटलं ना.
बाळासाहेब, अ बाळासाहेब,
काय हो?
कुठे गेले बाळासाहेब?
अहो ते बाहेर गेलेत.
सकाळ धरून फोन उचले ना, काय व्हायना. त्यांना म्हणा माझे पैसे आणून द्या संध्याकाळपर्यंत. नाही आणून दिले ना आपल्या इतकं वाईट नाही कोणी म्हणा.
सांगते.
बाई सकाळपासून चार माणसं झालेत बाई, एवढं काय कर्ज करून ठेवलं या माणसानी? आई वैताग आला बाई.
का हो वहिनी, कमून टेन्शन मध्ये बसल्या तुम्ही हे दुपारचं?
हाव भाऊजी, आमच्या यांनी ना एवढं कर्ज करून ठेवलंय ना, सकाळपासून चौथा माणूस दारात येऊन गेलाय, पैसे मागतोय सारखा मला.
अहो बाळूनी कोणता मोठा धंदा उघडलाय तेव्हा दहा वीस लाखाचं कर्ज असेल. उद्या दहा पाच हजारा करता हे भुरटे सावकार येतेत, दम देऊन जातेत.
आहो पण या दहा पाच हजार रुपयासाठी मला सारखं तोंड द्यावं लागतंय ना त्यांना, आणि तो माणूस बसलाय पळून जाऊन.
अहो पळून नसन हो, ते टेन्शन मध्ये असते गडी माणसं. हे तुम्हाला आहे ना, अहो टेन्शन नका घेऊ.
हा
हे पाच हजार देऊन टाकीतो ना मी वहिनी, देऊन टाकायचे हजार हजार टोकन देऊन टाका आणि बाकीचे बाळू आल्यावर बघा हिशोब म्हणा. डोकं खाऊ नका, उगाच कटकटीचे कामं करू नका म्हणा. हे पाच हजार एक कसे मोजून घ्या, कसे व्यवहाराने मोजून घेतलं पाहिजे. आणि तुम्ही टेन्शन घेऊ नका वहिनी, लोक सगळे गावातले खुश असले पाहिजे. लॉटरी लागली ना पन्नास लाखाची, मग
काय सांगता भाऊजी, तुम्ही तर लय देवासारखे धावून आल्या.
नाही अहो देवाचं आता देव कुठे आम्ही कुठे, पण करतो मदत. कसं आपल्या मनाला आहे ना बरं वाटतं हो लोकांच्या मदतीला आल्यावरती. वहिनी टेन्शन घेऊ नका आणि बाळूला म्हणावं असे कुठं नाही तू परत करू नको, नाहीतर मी एसी मध्ये सटकीन त्याला.
हो सटकू बिटकू नका.
हा मग हे काय तुम्हाला झंझट होती ना, लोक खरे खरे घालीत येत.
हा
येऊ का?
हा
तेच. आणि हे काय आता हे बाकीचे दिले असते, पण हे पोरं रस्त्याने भेटत येत नाही. संजीव काका संजीव काका करतात, बघवत नाही. नाही मी देऊन टाकीतो कुरकुरेला पन्नास पन्नास पोरांना. येऊ का?
लय मोठ्या मनाचे हो लय.
अहो मन काय, चला.
हा.
अगं बाई, तू पाहिजे ते म्हणती ते सगळं घेऊन देतो का नाही मी तुला? हा, तू मला म्हणली वन पीस पाहिजे, घेऊन दिला ना मी तुला वन पीस. तू मला म्हणली पर्स पाहिजे, तुला ती पर्स घेऊन दिली. आता किती? अगं तुझ्या नादात सगळं सिबिल फाटलंय माझं. हम्म.
अ प्रमोद भाऊ, अरे हे काय फाटाफाटीच्या गोष्टी करू राहिला? ऊन कुठं आलंय तू काय आपल्या इथं भर दुपारी फाटाफाटीच्या गोष्टी करू राहिला भावडे?
ऐक ना, मी तुला फोन करतो हा दहा मिनिटात.
कोणाचा फोन होता? कमून तक तक चालली तुझी?
गर्लफ्रेंड माझी.
अरे मग प्रेमाने बोलायचं ना, चांगल्या बागात बसून. इकडे कुठं आला रे पिपळाकड? ती कमून तक तक करी ती?
तिला ना सफरचंद पाहिजे.
सफरचंद?
हा,
अरे हातगाडीवर जायचे ऐंशी नव्वद रुपयात टाकाटक भेटत आहेत भाऊ किलो, बोर्ड लावलेले असते तिथे. आणि नाही आवडले तर मार्केटमध्ये जा, एकशे दहामध्ये एकदम भारी मिळून जाते.
तिला ते सफरचंद नाही, तिला ना अर्ध खाल्लेलं सफरचंद पाहिजे.
अरे तुझी गर्ल फ्रेंडला काय घाण घाण सवय आहेत भाऊ, ते असे उष्टे पाष्टे सफरचंद कशाला लागत आहेत तिला? हे चुकीचं आहे ते.
तिला म्हणजे ना आईचा फोन पाहिजे.
अरे मग हे काय मॅटर तुझ्याकडे कसं काय? तिच्या आईचा फोन तिने तिच्याकडून घ्यायचा ना, तुला कसं काय आईचा फोन मागती ती?
अहो संजय भाऊ, तिला आयफोन पाहिजे तो सत्तर ऐंशी हजार रुपयेवाला.
ते कंपनीचा फोन होय, ते माग सफरचंद इकडून आणि असं ते असं करायला.
हा हा
आणि मग का तक तक कशाला करतो भावड्या? काय हे फ्रेंडचं काम आहे ना, आणि त्याच्यात गर्ल फ्रेंड म्हणजे हे लेडीचं काम थोडं अवघड असतं भावड्या.
हम्म.
या हातातून गेल्यावर परत येत नाही. दुसरे जाळे टाकून तयारच असतात भावड्या, मासा पकडी देत. अनुभव आहे ना भावा आपल्याला. मी दुःख जाणतो म्हणून म्हणलं तुला. काय आहे आता दैवकृपेने आपल्याला लॉटरी लागलेली आहे.
हम्म.
हे पैसे फक्त मी गरजवंताला देतो, तुझी गरज मी जाणली. हा आपल्याला समजतेत ना दुःख भावड्या. हे बघ, याचे हे लाख भैरा असते आणि तू मोबाईल घेऊन उरलेले पैसे प्रामाणिक आणून दे. काय कोणत्या बी दुसऱ्या गरजवंताला कामाला येतील ते. हे लागत आहेत भावड्या आपल्याला गावात आहे ना. संजू शेठ काका, संजू शेठ काका कोण कुरकुरे ते पोरं खातेत ना, काय पोंगे बिंगे देऊन टाकीतो आपण गावात. हा तेवढा मोबाईल घे आणि त्याचं ओपनिंग बिपनिंग करून ते टाकून स्टेटसला टाकून ठेव आणि वर लिह थोडं संजीव शेठ की कृपा, तेवढं लिहून टाका सत्तर ऐंशी हजारात. येऊ का? नाराज नको हो भाऊ.
हॅलो, आवर ये लवकर, पैसे मॅनेज केलेत मी, घेऊन देतो तुला आयफोन.
आणू हा बाळा, आपण पण आहे ना ते शेजारच्यांपेक्षा लय मोठा टी व्ही आणू. हा, नवीन एकदम लेटेस्ट.
अ श्याम आहे, अरे कमून बसला तू इथं? लोक कुठली कुठे गेले आणि तू आपल्या इथंच बसलाय ढुंगण टेकून. काय अर्थ आहे का भाऊ त्याला? काहीतरी केलं पाहिजे ना.
अहो अशी तर शेजारच्यांनी नवीन टी व्ही घेतला, पोरग मागं लागले, एक टी व्ही घेणं व्हायना. आणि
अरे मग घेऊन टाकायचा ना एकवीस इंची टी व्ही. त्याचं काय आहे, त्याला टी व्हीला किती लागत आहे रे?
ते माझ्याकडे आधीच आहे.
आणि मग तू बेचाळीस घेऊन टाक ना.
हा
हा बेचाळीस घे, बावन्न घे.
पैसे
मी आहे ना इथं. अरे पैशाच्या लाख आयडिया आहेत ना आपल्याकडे भाऊ, पैशाला कुठे कमी आहे का?
आयला असं काहीतरी आयडिया आपल्याला पण देणार आहो. कमी प कमी वेळेत आहे ना एकदम पैसा आला पाहिजे.
अरे भाऊ मार्गदर्शन तू घेत नाही याचं त्याचं, मग इथं बसून तुला वाटतं पैसे यावं, तसे पैसे येत असतात का? तुला सांगतो, कंपनी डायरेक्ट ऑनलाईन लॉटऱ्या असतात.
हा
डोकं लावायचं भाऊ आपण. फोन येतो टपकानं उचलायचा, आधार कार्ड पासबुक द्यायचं, ओ टी पी विचारित देऊन टाकायचे. पन्नास लाख आले ना, झंझट आहे का?
पन्नास लाख.
पन्नास लाख. अरे भाऊ तू नशीब असेल ना तुझे, पाच पन्नास येऊन जाते, टी व्ही बिव्ही तुझं होऊन जाईल. पोराला एक मोबाईल, वहिनीला एक मोबाईल, सिम कार्ड ते घालून टाक. हा जाऊ का?
चालतंय.
आला ना फोन, नाव सांगायचं, टाकून द्यायचं ओ टी पी भाई, जमून जात. येऊ का?
हा हा चालतंय चालतंय.
हा, जपून राहा.
अरे ते मोबाईल मध्ये ओ टी पी ना, तयारीत राहा. आता आपले बी दिवस बदलते. मोठा टी व्ही घेऊ, ट्रॅक्टर घेऊ, गाडी घेऊ. आर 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 एकदम खतरनाक कार्यक्रम करू आपण. हा मस्त आता आहे ना एकदम भारी असं सोन्यानी मोड होतो तुझ्या आईला. हा.
ए अरे घे ना भाऊ, तुला वीस हजार घेऊन टाक. अरे श्यामे, अरे घेऊन टाक ना टी व्ही, तुला कोण नाही म्हणलं. ए प्रमोद, मोबाईल घेऊन टाक रे, घे घे घे. कमी नाही ना भाई, पैशाला कुठे कमी आहे, घेऊन टाक.
संजय, संजय, ए संजय, अरे काय उठ, काय चाललंय तू?
ए हा,
घे पन्नास हजार घे वीस हजार घे साठ हजार, काय
ए गणपे, तू सारख्या चिल्लर माणसाबरोबर बोलायला मला टाइम नाही.
इथे यायला काय आलं?
लॉटरी लागली पन्नास लाखाची.
लॉटरी लागली?
मग हे बघ मेसेज आलाय परत, बघ पन्नास लाखाची लॉटरी लागली. लागली का नाही?
अरे गायबान्या, ती पन्नास लाखाची लॉटरी लागली तर मेसेज नाहीये, तो या बँकेच्या अकाउंट मधून पन्नास हजार कट झाल्याचा मेसेज आहे.
मग
नीट वाच,
म्हणजे माझ्या अकाउंटमधून
बघ मेसेज वाच एकदा.
म्हणजे शिल्लक चारशे नव्याण्णव.
चारशे नव्याण्णव रुपये राहिले तो अकाउंट मध्ये फक्त.
अयो गणपे, कस काय झालं?
ओटीपी दिलता का?
हा
आधार कार्डचा नंबर दिलता का?
फोटो दिला होता त्याला,
अरे तुला लॉटरी लागायला तो लॉटरीचं तिकीट का काढलं होतं?
नव्हतं काढलं.
अरे मग पेट्रोल नाही टाकलं तर गाडी चलन कस काय? लॉटरीचं तिकीटच नाही काढलं तर लॉटरी लागन कुठून?
फोन आला होता मला,
अरे गायबान्या, एवढे संघ राहतो आपण, तुला एकदा बी नाही विचारा वाटलं का? ओटीपी देऊन टाकलं लगेच. बस आता बोंबलत हाय तेवढे गेले कष्टाचे पैसे. घे पन्नास हजार आणि घे साठ हजार, अख्ख्या गावाला पैसे वाटले असतील ना? नाही तेव्हा गणपतीला ध्यान येतं, अशा वेळेस नाही गणपती ध्यान आलं तुम्हाला.
ते म्हणलं लगेच ओ टी पी टाका हे करा.
काय माणूस आहे तू.
मी दिलं घाई घाई. आता म्हणलो पन्नास लाख काय थोडी अमाऊंट होती.
गप. ऑनलाईन आहे ना लय फ्रॉड चालू येतं, तुम्ही असं करीत जाऊ नका. एखादा मेसेज आला ना तर चांगल्या जाणकार माणसाला वाचून दाखवा. एखादा फोन आला तर लगेच बळी पडू नका, कोणाला आपल्या डिटेल्स देऊ नका आणि ओ टी पी तर देऊच नका, नाही तर मग असं होतं.
आजचा एपिसोड कसा वाटला कमेंट करून कळवा, लाईक करा, शेअर करा आणि kadak marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि पाहत राहा आपल्या आवडीचा गावरान मेवा.
gawran meva. राम राम मंडळी, आजचा एपिसोड कसा वाटला हे खाली कमेंटमध्ये कळवा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच नवीन नवीन एपिसोड पाहण्यासाठी kadak marathi या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर शेजारी जे घंटा आहे ना ते बटन दाबायला विसरू नका, म्हणजे काय होईल एपिसोडचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. आणि पाहत राहा आपल्या सगळ्यांच्या आवडीचा gavran meva.